Panvel हद्दीतील रस्त्यावर कोसळले चिंचेचे झाड, जीवितहानी नाही. पनवेल हद्दीतील न्यायालयाच्या पुढील बाजूने शनी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर चिंचेचे झाड पडल्याने पाच रिक्षा व एक चारचाकी गाडीचे नुकसान झाले असून यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. झाड रस्त्यात मध्येच पडल्यामुळे वाहन चालकांना प्रवास करताना अडथळा निर्माण झाला. ताबडतोब घटनास्थळी अग्निशमन दलाची गाडी, जवान आणि आजूबाजूचे नागरिकांनी मिळून झाड बाजूला करण्याचे काम सुरू केले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.